jai malhar मंडळी, जेजुरीतील श्री खंडोबाचे दर्शन घेऊन आपण आज जात आहोत कडेपठारची सफर करण्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्लॉग. आता आपण कडेपठारच्या दिशेने निघालो आहोत. जेजुरीहून साधारण दहा किलोमीटरवर आहे हे ठिकाण. रस्ता छोटा आहे पण दृश्यांनी भरलेला आहे. गावं, शेतं, घाट आणि टेकड्या डोळ्यांसाठी ट्रीटच. मंडळी, इथून पुढे दोन रस्ते आहेत. उजवीकडच्या रोडने थोडं वर चढावे लागते आणि डावीकडे सरळ सरळ आहे. आपल्याला पुढे खूप वर चढत जायचे आहे, म्हणून थोडी एनर्जी वाचवली एवढेच. मंडळी, इथं मध्ये आपल्याला स्टॉल दिसतात. इथे तुम्ही हलका फुलका पेटपूजा करू शकतात. हलके फुलके यासाठी कारण आपल्याला पुढे ट्रेक करायचा आहे. हो मंडळी, कडेपठार जाण्यासाठी ट्रेकच म्हणावे लागेल. समोर थोडे चढणीवर वेस आहे. या मार्गावर जुन्या काळी सात वेस असल्याचा उल्लेख आढळतो. आता फक्त तीनच वेस आहेत. इथे जाणाऱ्या पायऱ्या या बऱ्याच तुटलेल्या आपल्याला बघायला मिळतात. काही ठिकाणी चढाव आहे तर काही ठिकाणी सपाट रस्ता आहे. चला जाऊयात पुढे. वेसीमधून पुढे गेल्यावर लाल मातीच्या टेकडीचा परिसर लागतो. येथून मागे वळून पाहिले की जेजुरीचा संपूर्ण परिसर दिसतो. आपण जसजसे उंचावर जातो तसतसे इकडचं हवामान अचानक बदलतं. थंड वारा, शांत वातावरण आणि डोंगररांगा दिसायला लागतात. आपल्याला अजून तिथपर्यंत जायचे आहे आणि तिथं पोहोचल्यावर अजून पुढे जायचे आहे. चला तर मग येळकोट येळकोट jai malhar जयघोषात वरती जाऊयात. या पायरी मार्गावर पश्चिम बाजूस एक पाण्याचे टाके आहे. समोरच डोंगराचे कपारीस पश्चिमाभिमुख देवडी आहे, ती बाणाईची.
मंडळी, येथे आम्हाला असे एकावर एक रचलेले दगड दिसले, परंतु याबद्दल माहिती मिळाली नाही. तुम्हाला माहीत असल्यास नक्कीच कमेंट करून सांगा. समोर जे मंदिर दिसत आहे तिथं आपल्याला जायचे आहे. कडे पठार समुद्रसपाटीपासून जवळपास तीन हजार फूट उंच आहे. इकडे पवनचक्क्या, हिरवळ आणि शेतीचं सुंदर दृश्य दिसतं. कडे पठार जाण्यासाठी जेजुरीगडावरून व पायथ्यापासून असे दोन मार्ग आहे. एक आता आपण आलो तो म्हणजेच जेजुरी गडाच्या मागच्या बाजूने आणि दुसरा म्हणजे जेजुरीमधील चिंचचे बागेपासून गाडी रस्त्याने कडेपठारचे पायथ्याला पोहोचता येते. तेथून पुढे पायरी मार्गाने चढावे लागते. हे बघा, आहे आहे कडेपठार, पुणे जिल्ह्यातलं एक डोंगरमाथ्यावरचं सुंदर ठिकाण. वर आल्यावर सगळा परिसर खाली दिसतो आणि एकदम शांत वाटतं. शहराची धांदल नाही, फक्त निसर्ग.
देव बोलाया लागला बानूला गाव माझे जेजुरी. बानू विचारी म्हाताऱ्याला न सांगा कुठलं गाव गरीबी. बानू विचारी म्हाताऱ्याला न सांगा कुठलं गाव गरीबी. देव बोलाया लागला बानूला गाव माझे जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझे जेजुरी.
पश्चिमेस पूर्वाभिमुख राम मंदिर आहे. गर्भगृहात राम, लक्ष्मण, सीता यांचे प्रतिमा व एक द्विलिंग आहे. समोर खंडोबाचे मुख्य मंदिर दिसते. मंदिर व नंदी मेघदंबरीमध्ये सुमारे वीस फूट व्यासाचे दगडी कासव आहे. मंडपात एक दगडी कासव व धातूची श्वान प्रतिमा आहे. जेजुरीचं महत्त्व मोठं असलं तरी कडेपठार हे त्याहूनही अधिक पुरातन व पवित्र स्थान आहे. जेजुरीला भेट देणाऱ्या भक्तांनी एकदा तरी कडेपठाराचं दर्शन घ्यावं, कारण येथे खंडोबाचं मूळ स्थान आहे. तर हा होता आपला जेजुरी ते कडेपठार प्रवास, भक्तीपासून निसर्गापर्यंतचा एक सुंदर अनुभव. जर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या लोकेशन आयडिया कमेंटमध्ये लिहा. भेटू पुढच्या भटकंतीत. jai malhar.